नमस्कार. आता कोर्टात दामिनी देशमुखने वेगळेच फासे टाकलेले असतात, त्यामुळे अर्जुन थोडा गडबडलेला असतो. गडबडलेला अर्जुन आता टेन्शनला आलेला असतो की हे सगळं घडलंच कसं काय, आता मी कसा मागे पडू लागलो. आता अर्जुनला त्या गोष्टीचा त्रास होत असतो. अर्जुन घरी आलेला असतो. आता अर्जुन घरी येतो पण प्रतापजवळ काही न बोलता तो आपल्या रूममध्ये जातो. ते बघितल्यावर प्रतापला टेन्शन येतं. प्रताप म्हणतो, काय झालं काय ग कोर्टात आज? त्यानंतर सायली म्हणते, काही नाही बाबा, अहो जरासे फासे उलटे पडले, त्यामुळे तुमच्या लेकाला त्रास होतोय. अहो त्यांना कधी हारण्याची सवय नाही ना. आता प्रताप म्हणतो, ते जाऊ दे, पण मी काय म्हणतोय, तुमच्या दोघांच्यात काय भांडणं? त्यावर आता सायली म्हणते, नाही. मग रविराज सोबत भांडला का तो? नाही. त्यानंतर आता प्रताप म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, कधीही आपल्याला जर मोठं युद्ध जिंकायचं असेल ना तर त्यासाठी छोटी लढाई हारावी लागते, तरच आपल्याला मोठं युद्ध जिंकता येतं. दोन पावलं मागं आलं तरच लांब उडी मारता येते, तसंच आहे. आता हे ऐकल्यावर सायलीला थोडा धीर येतो, कारण प्रतापने वडीलकीच्या नात्याने मोठा असा सल्ला दिलेला असतो. तो सल्ला ऐकून सायली भलतीच खुश झालेली असते. आता सायलीला वेगळाच हुरूप आलेला असतो. सायली आता तिच्या बेडरूममध्ये येते. आता इकडे अर्जुन बसलेला असतो. थोड्या वेळाने तिकडे मधुभाऊ सुद्धा येतात. आता सायली खुश असते. अर्जुन म्हणतो, का खुश आहात तुम्ही मिस सायली? त्यावर सायली म्हणते, सांगते सांगते. आता तिथे मधुभाऊ आलेले असतात. आता सायली म्हणते, एक गोष्ट लक्षात घ्या, आत्ताच मला बाबांनी सांगितलं. आता सगळा घडलेला प्रकार सायली सांगते. ते ऐकल्यावर अर्जुनला सुद्धा थोडा हुरूप येतो. अर्जुन म्हणतो, बरोबर आहे, आता हे माझ्या कसं लक्षात आलं नाही. आता एक गोष्ट जाऊ द्या, आपण आता कामाला लागूया. अर्जुन हात पुढे करतो. दोन्ही हात प्रत्येकजण एक आपापले हात हातात घेतात. त्यानंतर अर्जुन म्हणतो, एक गोष्ट लक्षात घ्या, आता आपण सगळ्यांनी एकजुटीने ह्या केससाठी लढूया आणि आता आपण त्यासाठी पुरावे शोधूया. आपल्याला आता प्रियाच्या विरोधात पुरावे शोधायला लागतील. प्रियाकडे नक्कीच साक्षी विरोधात अक्षयचे काही पुरावे असतील. ते जर पुरावे आपल्या हातात आले तर पुढची केस आपणच जिंकू. आता हे ऐकल्यावर सगळे म्हणतात, बरोबर आहे, काही हरकत नाही. आता तिघांनी ठरवलेलं असतं, प्रिया नसताना तिच्या बेडरूममध्ये जायचं आणि तिथे आपण पुरावे शोधायचे. आणि प्रिया इकडे बाहेर गेलेली असते. आता तिघेही हळूच प्रियाच्या रूममध्ये जातात आणि आता पुरावे शोधू लागतात. जो तो आपापल्या दृष्टीने पुरावे शोधत असतो. पुरावे शोधताना मधुभाऊ एक सुटकेस शोधतात आणि ती सुटकेस उघडतात. सुटकेस उघडतात तर त्यांना मोठा धक्का बसतो. त्या सुटकेसमध्ये आता सायलीचा लहानपणीचा फोटो असतो. ते बघून मधुभाऊ म्हणतात, या इकडे या, जावे बापू इकडे या. त्यानंतर अर्जुन येतो, काय झालं? त्यानंतर आता मधुभाऊ म्हणतात, तुमच्या लक्षात येते का, ही प्रिया जी काही भामटी आहे ना, तिने सायलीचा लहानपणीचा फोटो बघा चोरून ठेवला आहे. अहो ती एक नंबरची लबाड आणि भामटी मुलगी आहे, आम्ही पहिल्यापासून ओळखतो तिला. हे बघा, हा सायली बाळा आहे ना, साऊ बाळाचाच फोटो आहे हा लहानपणीचा. ते बघितल्यावर आता अर्जुन म्हणतो, होय होय, हीच सायली, बरोबर मला आठवते ना? अहो सायली हीच आहे. आता अर्जुनला सुद्धा एक मोठा प्रिया विरोधात पुरावा भेटलेला असतो. अर्जुन म्हणतो त्याचबरोबर आपल्याला केस संदर्भात काही पुरावे मिळतोय का बघूया. आता इकडे केस संदर्भात पुरावे शोधत असतात आणि नेमकं प्रियाला प्रियाविरोधात अर्जुनला एक चांगला पुरावा भेटतो. आता अर्जुन म्हणतो चला चला पटकन चला, ती यायच्या आधी आपण बाहेर जाऊया आणि आपण आता कोर्टातच दाखवू नक्कीच आपल्या हातात कोणता पुरावा भेटला आहे. त्यावेळी सायली खुश झालेली असते. अर्जुन आणि सायलीला मोठा पुरावा मिळालेला असतो आणि आता ते दामिनी देशमुख, साक्षी आणि प्रियाचे कसे बारा वाजवतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.